RAIGAD जिल्ह्यातील ब वर्ग असलेली सर्वात मोठी नगरपरिषद म्हणजे खोपोली या नगरपरिषदेची सार्वत्रिक निवडणूक होत आहे. 2 तारखेला झालेल्या मतदानाची आज मतमोजणी होत आहे. खोपोलीचं मतमोजणी जिथं होते त्या ठिकाणी आपण आहोत. आपण पाहू शकताय की प्रचंड अशी गर्दी आता इथे होताना दिसते आणि गेटवरती पोलिसांचा बंदोबस्त देखील आहे. अगदी उमेदवार व उमेदवारांचे प्रतिनिधी हे आता मतमोजणी केंद्राकडे जाताना दिसत आहेत आणि त्याचबरोबर जी काही सिक्युरिटी म्हणून बघायला पाहिजे त्यासाठी पोलिसांचा मोठा फौजफाटा येथे आहे. गेटवरती प्रत्येकाला चेक करून अगदी सोडलं जात आहे आणि त्यांचे कार्ड्स बघितले जात आहेत, जेणेकरून कोणीही आतमध्ये विनापरवाना जाऊ नये याची खबरदारी पोलीस इथे घेताना दिसत आहेत. निवडणूक अधिकाऱ्यांनी सांगितल्याप्रमाणे खोपोलीला जे 15 प्रभाग आहेत, 31 जागांसाठी ही निवडणूक झालेली आहे. त्या 31 जागांसाठी 15 प्रभागांची जी मतमोजणी आहे त्यासाठी 10 टेबल लावले गेलेले आहेत आणि या 10 टेबलवरती पहिल्याच फेरीमध्ये 10 प्रभागांचा निकाल हा जाहीर होणार आहे आणि नगराध्यक्षपदासाठीचं देखील 10 प्रभागांमधला निकाल हा एका वेळेला लागणार आहे. त्यामुळे 10 वाजता सुरू होणाऱ्या या मतमोजणीला अगदी 12 वाजेपर्यंत संपूर्ण नगर परिषदेचा निकाल हा समोर यायला हवा आहे, असं एकंदरीत येथे जाणवतं आहे. उत्तम अशी मतमोजणीची जो काही स्ट्रॉंग रूम आहे तो बनवला गेलेला आहे. प्रशासन तिथे लक्ष ठेवून आहे आणि काही वेळातच ही मतमोजणी आता सुरू होते आहे. प्रवीण जाधव, NavaRashtra, खोपोली, RAIGAD.